एकाच खोलीत राहणारे 7 मित्र एका पाठोपाठ एक सगळेच्या सगळे सरकारी अधिकारी झाले, तर ती खोली अभ्यासाचं मंदिर नसेल तर काय असेल? महाराष्ट्राच्या स्पर्धा परीक्षांच्या इतिहासातील ही सर्वात मोठी सक्सेस स्टोरी आहे. पुणे शहरातील एका साध्या खोलीत सातारा जिल्ह्यातील कराडच्या सुरज पडवळ आणि त्याच्या 6 मित्रांनी अभ्यासाचं असं एक चक्रव्यूह रचलं की आज सोशल मीडियावर फक्त त्यांच्याच नावाची चर्चा आहे. त्यांच्या या गँगची कहाणी नुसती प्रेरणा नाही, तर आजच्या तरुणाईसाठी एक रोडमॅप आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षाच्या या जगात जिद्द आणि मेहनतीशिवाय एक गोष्ट खूप महत्वाची असते, ती म्हणजे योग्य साथ. आजची आपली कथा अशाच एका रूममेट ग्रुपची आहे, ज्यांच्या यशाची कहाणी सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. एकाच खोलीत राहिलेले सगळे मित्र आज विविध सरकारी विभागांमध्ये अधिकारी आहेत. यातला एक हिरा ज्याने नुकतीच क्लास 1 अधिकारी पदाला गवसणी घातली आहे, तो म्हणजे कराडचा सुरज पडवळ. राज्य कर निरीक्षक म्हणजेच STI ते थेट राज्यसेवा वर्ग 1 अधिकारी SST पर्यंतचा त्याचा हा प्रवास कसा होता, चला पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Suraj Padwal एक सामान्य घरातील मुलगा. त्यांचे संपूर्ण शिक्षण त्यांच्या मूळ गावी कराडमध्येच झाले. 10वी, 12वी आणि पदवीपर्यंतच शैक्षणिक आयुष्य गावातच पूर्ण केलं. त्यांचे वडील निवृत्त शिक्षक आहेत, आई गृहिणी आणि बहीण ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. या सगळ्यांच्या सातत्याने मिळालेली मानसिक आधारानेच सूरजला मोठं स्वप्न पाहायला बळ दिलं. सूरज यांची जिद्द इतकी पक्की होती की STI पद मिळाल्यानंतरही ते थांबले नाहीत. मनात आणखी मोठं ध्येय होतं, पण हे मोठं ध्येय गाठण्यासाठी त्यांना पुण्यात मिळाली एका खास टीमची साथ. पुण्यात स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू असताना सूरज ज्या खोलीत राहत होते ती खोली यशाची खाण ठरली. सूरज यांच्यासोबत त्यांचे मित्र प्रसाद चौगुले, राकेश गीते, अनिकेत साखरे, सूरज गाडवे, निलेश खाडे आणि संकेत देसाई हे सगळे राहत होते. या ग्रुपची खास गोष्ट म्हणजे सूरज यांच्या आधीच त्यांचे बहुतेक मित्र विविध सरकारी विभागांमध्ये अधिकारी म्हणून कार्यरत झाले होते. कल्पना करा मित्रांनो, तुमच्या रूममध्ये सगळे अधिकारी आहेत तर तुमच्यावर किती मोठा सकारात्मक दबाव असेल. सूरज गाडवे आणि अनिकेत या मित्रांकडून प्रेरणा घेऊनच सुरज पडवळ यांनी पुन्हा तयारी करायला सुरुवात केली. त्यांच्या मित्रांनी त्यांना कायमच प्रोत्साहन दिले, तू आणखी मोठं करू शकतोस. हा त्यांचा विश्वास सूरजसाठी सर्वात मोठी उभारी ठरला. केवळ प्रेरणाच नाही तर या मित्रांनी अभ्यासातही मोठी मदत केली. योग्य मार्गदर्शन, सातत्याने अभ्यास, संयम आणि स्वतःवरचा विश्वास हीच त्यांच्या सामूहिक यशाची गुरुकिल्ली ठरली. आणि अखेर त्या जिद्दीला यश मिळालं. सुरज पडवळ यांनी MPSC राज्यसेवा परीक्षेत थेट क्लास 1 अधिकारी पदावर निवड झाली. STI पदावर थांबले असते तर आज ही मोठी झेप त्यांनी घेतली नसती. त्यांनी सांगितलं, आज क्लास 1 पदावर निवड झाल्याचा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही.
या यशात भगरे सर आणि प्रसाद चौगुले यांचे बंधू प्रमोद चौगुले यांच्या मार्गदर्शनाचाही त्यांना मोठा लाभ झाला. सूरज यांनी त्यांच्या भविष्यातील ध्येयाबद्दल सांगितलं की, मला प्रशासनात काम करताना जनतेपर्यंत सेवा सहजपणे पोहोचावी, नागरिकांना सुलभतेने मदत मिळावी यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. एका सामान्य घरातून आलेल्या मुलाने प्रशासनात उच्च पदावर पोहोचून आता जनतेची सेवा करण्याचा जो संकल्प केला आहे तो खरंच खूप कौतुकास्पद आहे. तर मित्रांनो, सुरज पडवळ आणि त्याच्या मित्रांची ही कहाणी आपल्याला हेच शिकवते की तुमचं सर्कल खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या आजूबाजूला सकारात्मक आणि ध्येयवेडी माणसं असतील तर यश मिळवणं अधिक सोपं होतं. सुरज पडवळ हे त्यांचे जिवंत उदाहरण आहेत. त्यांची जिद्द आणि त्यांच्या मित्रांचा पाठिंबा या सगळ्यांनी मिळून हे यश साकारलं आहे. तुम्ही ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा जीवनात मोठं ध्येय ठेवलं असेल तर ही कथा तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, त्यांनाही प्रेरणा मिळेल. तुम्हाला ही प्रेरणादायी कहाणी कशी वाटली, तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.